महानगरपालिकेतील प्रत्येक अधिकारी, कर्मचारी, कंत्राटीसह सर्वांनी हजेरी ॲपवर हजेरी लावणं बंधनकारक करण्यात आलं आहे. या आदेशाचे पालन आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत हे स्वतः करत आहे.
1 जानेवारी 2025 पासून छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेचे आयुक्त तथा प्रशासक यांनी महानगरपालिकेतील कार्यरत सर्व अधिकारी, कर्मचारी आणि कंत्राटी कर्मचारी यांना हजेरी ॲप लागू केले. दर महिन्याला हजेरी ॲपनुसारच महानगरपालिका अधिकारी आणि कर्मचारी यांची पगार होतीये. महापालिकेतील प्रत्येक अधिकारी, कर्मचारी, कंत्राटीसह सर्वांनी हजेरी ॲपवर हजेरी लावणं बंधनकारक करण्यात आलंय. या आदेशाचं पालन आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत हे स्वतः करतायत. ते दररोज कार्यालयात हजर झाल्यावर आणि कार्यालयात सोडताना हजेरी ॲपवर हजेरी लावतायत. महानगरपालिकेतील सर्व अधिकारी आणि कर्मचारी यांनी हजेरी ॲपवर हजेरी लावणे गरजेचे आहे आणि या ॲपनुसारच हजेरी घेतली जाते. तसेच पगार देखील यानुसारच करण्यात येतोय. तरी सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांनी हजेरी ॲपवर हजेरी लावावी असे निर्देश त्यांनी यावेळी दिले.